Tahawwur Rana नेमका कोण आहे एकदा आपण पाहूया. तर मुंबईतल्या सव्वीस अकरा हल्ल्याचा हा सूत्रधार आहे. मास्टरमाइंड डेव्हिड हेडलीचा जुना मित्र आहे Tahawwur Rana. तहव्वूरचा जन्म हा पाकिस्तानातला आहे. पाकिस्तानी लष्कराच्या वैद्यकीय विभागात काही काळ त्यानं काम केलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तो कुटुंबासह कॅनडामध्ये स्थायिक झालेला. शिकागोत इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी त्यानं उघडलेली होती. दोन हजार सहा ते दोन हजार आठ दरम्यान हेडली अनेकदा रेकीसाठी मुंबईमध्ये आलेला आहे. हेडलीच्या प्रवासाबाबत शंका येऊ नये म्हणून राणानं मुंबईमध्ये ट्रॅव्हल एजन्सीचं ऑफिस उघडलेलं होतं. मुंबई हल्ल्यामध्ये सहा अमेरिकन नागरिकांचा मृत्यू झालेला होता. दोन हजार नऊ मध्ये अमेरिकन तपास यंत्रणांनी दोघांनाही ताब्यात घेतलेलं. तर Tahawwur Rana याला भारतात आता आणलेलं आहे आणि आता त्याची पुढची प्रक्रिया नेमकी ही सगळी कशी असणार आहे, काय असणार आहे, एकदा पाहूया आपण ग्राफिक्सद्वारे. सर्वात आधी एनआयए राणाला अटक करणार आहे. कडक सुरक्षेमध्ये राणाला विमानतळावरून एनआयए मुख्यालयामध्ये आणण्यात येईल. विमानतळावरून राणाला बुलेट प्रूफ गाडीनं नेण्यात येईल. तहव्वूर राणाच्या सुरक्षेसाठी अनेक स्तर तयार करण्यात आलेले आहेत. सुरक्षेचा चोख बंदोबस्त आता सध्या दिल्लीमध्ये. तहव्वूर राणाला दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेल स्क्वॉड कमांडोंची सुरक्षा आहे. एनआयए मुख्यालयामध्ये तहव्वूर राणाची वैद्यकीय चाचणी आधी होणार आहे. राणाला न्यायालयामध्ये हजर करून रिमांड मागण्यात येईल.